एक पेड माँ के नाम. Rotary club of Solapur east माध्यमातून श्री वसंतराव नाईक प्रशाला शाळेमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. प्रमुख पाहुणे डॉक्टर नितीन तोष्णीवाल यांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आले. रोटरी क्लबचे सोलापूर ईस्ट अध्यक्ष श्री कार्तिक चव्हाण सर व rotary club secretary doctor Manoj Devkar तसेच रोटेरियन पदाधिकारी व शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग, शिक्षक श्री पवार सर तसेच लिंगराज खाडे उपस्थितीत वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना पर्यावरणाचे धडेही दिले व सर्व समवेत पर्यावरणाची शपथही घेतली. पर्यावरण प्रतिज्ञापत्र शपथ. मी पर्यावरणाचे रक्षण आणि संवर्धन करण्याचे वचन देत आहे. मी झाडे लावेन आणि त्यांची काळजी घेईन, कचरा कमी करेन आणि निसर्ग संसाधनांचा शहाणपणाने वापर करेन. मी जबाबदार नागरिक होण्याचे वचन देत आहे आणि एक स्वच्छ, हिरवेगार वसुंधरा पृथ्वी घडवण्यासाठी प्रयत्न करेन व इतरांना प्रेरणा देईन, अशी प्रतिज्ञाही घेण्यात आली. प्रमुख पाहुणे डॉक्टर नितीन तोष्णीवाल सर यांनी रोटरी क्लब व शाळेतील मुख्याध्यापक व अध्यक्ष कार्तिक चव्हाण सर व पदाधिकारी यांचे कौतुकही केले व पुन्हा शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी शिबिरही घेऊयात असे सांगितले आणि त्यांनीही पर्यावरणाचे महत्त्व सांगितले. वर्षभर शालेय विद्यार्थ्यांना विविध गुण, कला, कौशल्य, आरोग्य, पर्यावरण याविषयी जनजागृती करण्याचे रोटरियन यांनी आश्वासन दिले. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक वर्ग, शाळेतील स्टाफ व विद्यार्थी उपस्थित होते.
आणि संवर्धन करण्याचे वचन देत आहे. मी झाडे लावेन, त्याची काळजी घेईन, कचरा कमी करेन, निसर्ग संसाधनाचा शहाणपणाने वापर करेन. मी जबाबदार नागरिक होण्याचे वचन देत आहे. एक स्वच्छ, हिरवेगार वसुंधरा पृथ्वी घडवण्यासाठी प्रयत्न करेन व इतरांना प्रेरणा देईन. जय हिंद.